भाजी झालेली छोले. अ लागल ठेव. What. Hi guys, hello, Mamta म्हात्रेच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ताच माझी दिवाबत्ती झालेली आहे, तुम्हाला दाखवायचं चला. आणि काय आमचा कार्तिकी तर चहा पितं आणि माझी दिवाबत्ती पण झालेली आहे, तुम्हाला दाखवत. हे बघा, दिवाबत्ती झालेली आहे, लाईट गेले. आज कशी लाईट गेली का माहीत. मम्मीने ठोकले साखर त्या घाटले आणू अजून साखर बजा.
घाटला हा.
पक्का गोड ना खायचा.
ना गोड सांगा.
गाई द्यायला लागतं दुधात साखर, गोड खात तरी याला पक्का यायला लागतं. याला देता साखर चला. त्याला साखर देता.
कशी पकडतात?
आणि इथं वाटाणं सोललेलं बघा गाई, भाजी घालता. आणि इथे शेंगदाणे भुजले आणि इथं बटाटे उकरले. आज खिचडी आहे नाश्त्याला. चला आता भाजी घालून घेता पहिले, मग झाडू बिडू मारता. इथं काकडी गाजर आहे. चहा नाही पिला तर आमचा कार्तिक इथं बसलेला आहे, चहा पितो. पी बाबू चहा. पळाला पळाला पळाला. इथे अभ्यासाला बसत नाही मस्त. मी पळाला बघ. इथं अजून ती घालवा भाजी, गॅस घालवली ना अजून.
पनीर शिजायला ना तो ना शिजला अजून.
शिजला असा कसा केला तुम्ही? घाटलाच नाही वाटत, तसाच ठेवला टाकून.
घाटायला एकदा
भाजी.
मी बोलतो.
आणि इथं आमची खिचडीची तयारी चालू आहे. आमचा कुक बघा कसा नाश्ता बनवत. गॅस थोडी पास करा ती याची भाजीची.
नको शिजेल ना ते, राहून दे त्याला. थोडी शिजेल ना ती, शिजून दे ना पनीर आतमध्ये.
हवा बॉडी बिल्डर आमचा कसा. आम्ही इथं होता साऊंड गाणी लावता बघा. के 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 के. आणि आमची लाईट पण अजून आली नाही, लाईट येईल आता.
हे घेतो.
आणि करला साऊंड. कपडे घालता ना पहिले जा शाळेत.
Welcome to M C Music World.
गाई इथं आपली खिचडी रेडी झालेली आहे. आणि इथं उड्या मारता मस्त. याला काही नाश्ता करायचा नाही वाटतं म्हणून जा. आणि आता आम्ही करता नाश्ता. चला अजून काम आठ पाचची आहेत.
काही तर भाजी पण झालेली आहे आपली आणि मी भाकरी पण भुजल्या आता, भाकरी पण भुजल्या. आता भांडी पारल्या बेसिंगमध्ये, आता ती घसतात. रांदाचे मागे ना आता झाले सव्वा अकरा बघा. आता मी जेवण बनवता. आणि खिचडी बी काही खाली नाही, पोरं बी खिचडी काही खालीच नाही. औषध सिलेंडर लावलेला, सिलेंडर उचलायचा आयुष्य. आणि आता मूग मटकी ह मूग मटकी घालता. शेंगा आहेत बघा, शेंगाला मूग मटकी मस्त आता घालून घ्या.
जा
काय आम्ही कार्तिकला अभ्यास करायला सांगला ना, कार्तिकला ना भूक लागते बघा. आता अजून साडे अकरा पण झालं त्याला, साडे अकरा झालं पण त्याला भूक लागली. त्याला अभ्यास सांगला ना भूक लागते त्याला ना.
जा रे गायस, तू पादरा गायस जा इथं नको जाऊ, पहिलेच सांगते तुला.
हा तुला लय भूक लागते अभ्यास सांगल्यावर.
ओ मला लय भूक लागतं.
अ मग गाईज बघा यांची मस्ती चालली. अशी आमची पोरं मस्ती करतात, तुमची पोरं मस्ती करतात कशी? अ लागल ठेव व्हॉट. आमची पोरं अशी मस्ती करतात, तुमची पोरं मस्ती करतात ग सांगा.
अशी
ए येडास का?
फाटली गेली
गाईज मी कार्तिकला घेऊन आले शाळेच्या. आता लय गर्दी स्टेशनला, म्हणजे जामच गर्दी. कार्तिक बघ. गाईज मी घेतले इथं पुऱ्यांसाठी पीठ मळीत बघा. हे बघ इथे मी पीठ मळीत घेतलंय. आज छोले छोले पुरीचा बेत आज. इथं पीठ मळला मग तुम्हाला भेटता. चला काही आपलं पीठ पण मळून झालेला. आणि इथं चणे बघा, इथं चणे बी फुगलेलं बघा. कार्तिक इथं दूध टोस्ट खातो ना बाबू. काय करतो तू? अय अय बाई इथं आपले पुरे झालेले आहेत बघा, पुऱ्या झाल्या. आता भाजी घालता. तो डबा इथं आहे मला रस्ते आहे टाक ना. भाजी घालतो चण्याची. पहिला मसाला टाकून झाले, त्याच्यात टाकता छोले मसाला टाकता.
हट. काय इथं भाजी झालेली आहे आपली. चला तुम्हाला बघा इथं इथं भाजी झालेली आहे आपली बघा, मस्त भाजी झालेली आहे. छोले आणि इथं घातलेला भात, भात लागतच आम्हाला. इथं कलिंगड बघा, मस्त लाल लाल कलिंगड. गाईज कार्तिकचा अक्षर लय भारी आहे बघा, मस्त. आता मस्त करतं कार्तिक ना, कार्तिक अभ्यास करत. उठ राजा जेवायला चाल. ऐ कवला अभ्यास म्हणलंय पलगाव पसारा झाला का तुझं शुद्ध लेखन काढून? ऐसा कैसा काढा रे शुद्ध लेखन. आता त्या एकाला लात मारतो तू, अभ्यास करतो ना तो. काय साहेबा उठ.
नाटक करते गाईस, बघा असतं बघा कसा.
आता आम्ही इथे जेवायला घेतलेलं आहे, आम्ही जेवतो. आता इथे कार्तिक आमचा बसलेला आहे, तर मी त्याला जेवण वरतो आता. चला जेवण.
या इकडं मी काय करतो कार्तिक.
गाई आता आम्ही जेवायला बसतो इथं. नाही इथं आमची पोरा बसलेली आहेत. गाई आमचं जेवण झालेलं, आता आम्ही खाली कलिंगड बघा.